पारितोषिक आहे ते आपण देणार आहोत. 7 नंबरला ज्या निकाल जाहीर करतोय, आधी सुरुवातीला तो ऐकून घ्या. या मैदानावर 7 नंबरची मानकरी जोडी, 18 सेकंद 83 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, वाघजाई देवी प्रसन्न विष्णू बडवळकर घोणसरेकरांचा सरपंच आणि पिस्तूल 7 नंबरचे मानकरी. 18 सेकंद 46 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, केलमाई वाघजाई प्रसन्न सलीम ड्रायव्हर निवाळकरांचा नंद्या नेनाच्या 6 नंबरचे मानकरी. 18 सेकंद 23 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, भैरी चंडिका प्रसन्न भाई देवगडकर पाथर्डीकरांचा सोन्या आणि बलमा 5 नंबरचे मानकरी. 18 सेकंदामध्ये पळालेली जोडी, भैरी चंडिका प्रसन्न कैलासवासी अनंत शेठ जाधव रवळगावकरांचा जाधव आणि पॉवर 4 नंबरचे मानकरी. 17 सेकंद 97 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, भैरी चंडिका प्रसन्न समर्थ मोरे बोरगावकरांचा बच्चा आणि शंभू 3 नंबरचे मानकरी. 17 सेकंद 84 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, भैरी चंडिका प्रसन्न राजूलाल शिरावलीकरांचा बावऱ्या आणि बटवायझर 2 नंबरचे मानकरी. आणि या भव्य दिव्य मैदानातला गावठी गटातला 17 सेकंद 74 पॉईंट मध्ये पळालेली जोडी, रोहित घाणेकरनं पळालेली जोडी, भैरी चंडिका प्रसन्न कैलासवासी अनंत जाधव रावळगावकरांचा पिंटा आणि तुफान 1 नंबरचे मानकरी.